Audio Jungle.
आपण अ, प्रत्येक क्षेत्र एक्सप्लोअर करायला आहे आणि आपल्या अ, तब्येतीची काळजी घेण्यासाठी डॉक्टर्स ची टीम आजच नव्हे, माझ्या मते ही एक इंटरॅक्शन आहे, ही इंटरॅक्शनला सुरुवात झालेली आहे. I am sure आपला एक अ, चांगलं इंटरॅक्शन जर राहिलं तर यापुढेही आपल्याला चांगल्या सर्व्हिसेस, समाजातील अ, जे अ, जे जाण ठेवणारे डॉक्टर्स आहेत ते निश्चितच आपल्या अ, मदतीसाठी अ, नेहमी करता पुढे येतील. I am thankful to Rashmi, her team आणि अ, पूर्ण मदरहूडची टीम की आपण अ, अशा प्रकारची ऑपॉर्च्युनिटी या ठिकाणी इंटरनॅशनल वुमेन्स डेच्या निमित्ताने दिलेली आहे. पण I hope and wish की हे इंटरॅक्शन यापुढेही अशाच प्रकारे हेल्दी आणि फ्रुटफुल, कन्स्ट्रक्टिव्ह राहावं.
महिला पोलीस अधिकारी कायदा सुव्यवस्था सांभाळण्याचे काम करतात, त्यामुळे त्यांचे आरोग्य चांगले राखणे हे आपले कर्तव्य आहे. येत्या आंतरराष्ट्रीय महिला दिनानिमित्त खारघरच्या मदरहूड हॉस्पिटलने नवी मुंबई येथील पोलीस मुख्यालयात महिला पोलिसांची मोफत आरोग्य तपासणी केली. या शिबिराअंतर्गत सुमारे तीनशे महिला पोलीस कर्मचाऱ्यांची तपासणी करण्यात आली. याप्रसंगी पोलीस आयुक्त मिलिंद भारंबे आणि डी सी पी रश्मी नांदेडकर यांची प्रमुख उपस्थिती होती. महिला पोलिसांनी त्यांच्या आरोग्याबाबत जागरूक राहावे आणि वेळेवर प्रतिबंधात्मक उपाययोजना राबवता याव्यात यासाठी रुग्णालयाने संपूर्ण रक्तगणना म्हणजे C B C, calcium, thyroid panel, Pap smear आणि बोन मिनरल डेन्सिटी म्हणजेच बी एम डी चाचणी यांसारख्या आवश्यक चाचण्या करण्यात आल्या. मदरहूड हॉस्पिटलने या ठिकाणी महिला पोलिसांची आरोग्य तपासणी करत महिला त्यांच्या आरोग्यविषयक समस्या दूर करण्यासाठी तसेच त्यांना जागरूक करण्यासाठी हा विशेष उपक्रम राबवण्यात आला. रुग्णालयातील तज्ज्ञ डॉक्टरांची टीम, ज्यामध्ये डॉक्टर प्रतिमा थमके, डॉक्टर सुरभी सिद्धार्थ, डॉक्टर अनुजा थॉमस आणि डॉक्टर श्रुती उग्रन यांचा समावेश होता. त्यांनी महिला पोलिसांची तपासणी करत त्यांच्या शंकांचे निरसन करून योग्य ते मार्गदर्शन केले.
अ, उद्या जागतिक महिला दिन आहे. त्या औचित्याने अ, माननीय पोलीस अ, आयुक्त सर यांच्या संकल्पनेतून आणि माननीय अ, सहपोलीस आयुक्त यांच्या पाठिंब्यातून हा एक अ, छोटेखानी कार्यक्रम आम्ही आयोजित केला, ज्यामध्ये आम्ही अ, सर्व ज्या महिला पोलीस अधिकारी कर्मचारी आहेत त्यांच्या आरोग्याची संपूर्ण तपासणी, प्राथमिक तपासणी करतोय. आणि या प्राथमिक तपासणीसाठी आम्हाला मदरहूड हॉस्पिटल जे आहे खारघरचं, त्यांनी अतिशय मोलाचं सहकार्य केलं. त्याच्यामुळे अ, एक अ, महिला ज्या सर्व आमच्या वर्किंग वुमन आहे, पोलीस खात्यात काम करणाऱ्या महिलेला जो त्रास होतो.
तिला बऱ्याच म्हणजे प्रसंगांना सामोरं जावं लागतं आणि तिला घर आणि संसार सांभाळून जी ती नोकरी करते यामध्ये तिच्या जे शरीराकडे किंवा तिच्या स्वतःच्या तब्येतीकडे ती लक्ष देत नाही. तर या निमित्ताने सर्व टेस्ट एका छत्राखाली एका ठिकाणी आम्ही उपलब्ध करून दिल्या, जेणेकरून आमच्या सर्व पोलीस महिलांची काळजी घेतल्या जाईल आणि जर काही तिला समस्या असेल तर ती वेळीच म्हणजे त्याच्यावर उपचार होईल आणि ती चांगली आरोग्यदायी राहील, हा त्याच्या मागचा उद्देश आहे. सर्व महिलांना हेच सांगितलं, सीपी सरांचं सुद्धा हेच म्हणणं आहे की सर्व ज्या महिला आहे यांना घर, संसार आणि नोकरी ह्या दोन टप्प्यांवर, दोन आघाड्यांवर ती लढत असते, तर तिच्यासाठी आरोग्याकडे लक्ष देणं हे खूप महत्वाचं आहे आणि म्हणून तिच्या आरोग्यासाठी हा जो आज उपक्रम सुरू झाला याला त्यांनी शुभेच्छा दिल्या आणि स्वागत केलं.
नमस्कार, मी डॉक्टर प्रतिमा थमके आणि माझ्याबरोबर आहेत डॉक्टर कदम. आज आम्ही मदरहूडच्या वतीने पोलीस परिसरात कॅम्प घेतलेला आहे. सर्व सर्व पोलीस कॉन्स्टेबल्स यांच्यासाठी हेल्थ कॅम्प घेतलेला आहे. हा कॅम्प आपण महिला जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने घेतलेला आहे. बऱ्याच वेळा महिला आपल्या स्वतःच्या तब्येतीकडे दुर्लक्ष करतात. ही अपॉर्च्युनिटी बघून आम्ही त्यांना बऱ्याच गोष्टींच्या तपासण्या करत आहोत. जसे त्यांचे काही प्रॉब्लेम्स असतील तर ते आपण बघूयात आणि तपासण्यांमध्ये हिमोग्लोबिनची तपासणी असेल, थायरॉइड असेल, शुगरची तपासणी आणि कर्क गर्भाशयाच्या मुखाच्या कर्करोगाची म्हणजेच पॅप्समियरची तपासणी इथे सगळ्या मुफ्त मोफत दिल्या जाणार आहे. आमच्या बरोबर तसंच डेंटल एक्झामिनेशन आणि त्याच्याबद्दलची ट्रीटमेंटची माहिती प्रोव्हाइड करत आहोत. त्याचबरोबर डोळे तपासणी आणि कुठलेही काही प्रॉब्लेम असेल तर त्याप्रमाणे आम्ही त्यांना मार्गदर्शन करत आहोत. तर आम्हाला खूप आनंद होतो आहे की ह्या शिबिरामध्ये साधारण दोनशे ते अडीचशे पोलीस कॉन्स्टेबल्सने भाग घेतलेला आहे. त्यांनी त्यांच्या तपासण्या करून घेतलेल्या आहे आणि बघूयात यापुढे आपण असाच कॅम्प पुढे पण राबवण्याचा प्रयत्न करूयात.
अ, मी डॉक्टर रुपाली कदम, मदरहूड हॉस्पिटल खारघरला मी प्रेझेंट करते आहे. जागतिक महिला दिनानिमित्त आठ मार्चला जो जागतिक महिला दिन येतो त्यानिमित्त महिला सबलीकरणासाठी आपण महिला पोलिसांसाठी हा हेल्थ चेकअप कॅम्प ऑर्गनाईज केला. तर महिलां साधारण आपल्या समाजाच्या स्वास्थ्याची काळजी या सगळ्या महिला पोलीस वर्ग घेत असतात, तर त्यांच्या स्वास्थ्याची काळजी आपण का करू नये या एका उद्देशाने आपण मदरहूड हॉस्पिटल खारघर तर्फे हा कॅम्प ऑर्गनाईज केलेला आहे. या कॅम्पमध्ये आपण त्यांची सर्वांगीण चाचणी करतो आहोत.
Bureau report, Navi Mumbai, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक eight six five two four one four three four three.